कसोटी आणि T20ला अलविदा केल्यानंतर आणि चॅम्पियन्स ट्रॉफीतील फायनल मॅच खेळल्यानंतर आता कित्येक दिवसांनी रोको अर्थात रोहित शर्मा आणि विराट कोहली हे स्टार खेळाडू पुन्हा एकदा वन डे प्रकारात खेळण्यासाठी सज्ज झालेत. रविवारपासून 3 वन डे सामन्यांची मालिका ऑस्ट्रेलियात सुरू होतीये. या पार्श्वभूमीवर cricket रसिकांमध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळते. पण जगभरातील cricket प्रेमींच्या आनंदात आणखीन भर घालणारी, त्यांचा उत्साह वाढवणारी एक मोठी घडामोडी सध्या क्रिकेटमधून समोर येते आणि ती म्हणजे क्रिकेटमध्ये आता चौथा नवा फॉर्मॅट आलाय. या नव्या फॉर्मॅटमुळे क्रिकेटचा रोमांच अधिक वाढताना दिसणार आहे. त्या नव्या फॉर्मॅटचं नाव आहे टेस्ट 20 फॉर्मॅट. पण हा फॉर्मॅट नक्की आहे काय, त्याचे नियम काय आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे या नव्या फॉर्मॅटला केव्हापासून सुरुवात होणार आहे त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय SAMANTAR. मंडळी, क्रिकेटमध्ये अलीकडे नवनवीन बदल होताना दिसतायत. टेस्ट, वन डे आणि T20 हे आंतरराष्ट्रीय पातळीवर क्रिकेटचे प्रमुख 3 फॉर्मॅट. पण याचबरोबर अलीकडच्या काळात देशात विदेशात IPL, CPL, BBL, SA20 अशा कितीतरी लीग्स चालू झालेल्या आहेत. कारण लोकांना आता ताबडतोब किंवा फास्ट cricket बघण्याची सवय लागली आहे. पण यात होतंय काय, तर क्रिकेटचा मूळ गाभा ज्याला म्हटलं जातं ते टेस्ट cricket कुठेतरी हरवत चाललंय की काय अशी भीती निर्माण झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता टेस्ट आणि 20 यांच्या मिश्रणातून नवा फॉर्मॅट जन्माला आलाय. याच्या पाठीमागे नक्की डोकं कुणाचं आहे, तर गौरव बहिरवाणी यांचं, जे द 116 नेटवर्कचे कार्यकारी अध्यक्ष आहेत. यात त्यांना सहकार्य करणारं जे सल्लागार मंडळ आहे त्यात कोण कोण आहे, तर वेस्ट इंडिजचे महान क्रिकेटपटू सर क्लाइव्ह लॉयड, दक्षिण आफ्रिकेचा AB de Villiers, ऑस्ट्रेलियाच्या मेथ्यू हेडन आणि टीम इंडियाच्या हरभजन सिंग हे सर्व माजी खेळाडू. याशिवाय या सल्लागार मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून राजस्थान रॉयल्सचे माजी CEO Michael Fordham, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून राजस्थान रॉयल्सचे माजी CEO Michael Fordham यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या सर्वांच्या विचारातून टेस्ट 20 हा नवा फॉर्मॅट समोर आला. 16 ऑक्टोबरला या फॉर्मॅटची अधिकृतपणे लॉन्चिंग करण्यात आली. त्यानंतर अनेक माजी क्रिकेटपटूंनी या प्रकाराचं कौतुक केलंय. आता पाहूयात काय आहे हा नवीन फॉर्मॅट आणि त्याचे नियम काय आहेत. तर या फॉर्मॅटमध्ये टेस्ट क्रिकेटला T20 क्रिकेटशी जोडण्याचा प्रयत्न केलाय. हा जगातील पहिला 80 ओव्हर्सचा फॉर्मॅट असेल. हे सामने वन डे सारखे एकाच दिवसात खेळवले जातील. या दोन्ही साईडच्या टीम प्रत्येकी 40-40 ओव्हर्स खेळतील, पण सलग नाही तर यात 20-20 ओव्हर्सचे 2 डाव होतील. प्रत्येक टीम दोनदा बॅटिंग दोनदा बॉलिंग करेल, जसं टेस्ट क्रिकेटच्या मॅचमध्ये होतं. प्रत्येक टीमला एका डावात किंवा इनिंगमध्ये 4 ओव्हरचा पॉवर प्ले दिला जाईल. जर एखाद्या टीमने पहिल्या डावात 75 किंवा त्याहून अधिक धावांची आघाडी घेतली तर टेस्टप्रमाणे फॉलो ऑन देखील लागू होऊ शकतो. टेस्ट 20 फॉर्मॅटमधील मॅचेसमध्ये एक टीम जास्तीत जास्त 5 बॉलर्सचा वापर करू शकते, जे जास्तीत जास्त 8 ओव्हर्स टाकू शकतील. सामन्यादरम्यान 4 ब्रेक्स देखील अवेलेबल असतील. थोडक्यात काय तर या नव्या फॉर्मॅटमध्ये टेस्ट आणि T20 क्रिकेटचे नियम लागू होतील, पण हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटचा फॉर्मॅट नसणार आहे हेही लक्षात घेणं गरजेचं आहे. यात लीग स्वरूपातच सामने खेळवले जातील. बरं, पण हा फॉर्मॅट सुरू कधी होणार? तर लवकरच. म्हणजे टेस्ट 20 हा पहिला सीझन हा जानेवारी 2026 मध्ये सुरू होईल, ज्यात 6 फ्रँचायझी सहभागी होतील. भारतातील 3 टीम आणि दुबई, लंडन, अमेरिकेचे प्रतिनिधित्व करणाऱ्या इतर 3 टीम. प्रत्येक टीममध्ये 16 खेळाडू असतील. विशेष म्हणजे यातील मॅचेसचा रिझल्ट हा जय, पराजय, टाय किंवा ड्रॉ असा असू शकतो. 16 ऑक्टोबरला या फॉर्मॅटच्या लॉन्चिंग प्रसंगी AB डिव्हिलियर्सने त्याच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला, ज्यात त्याने म्हटलंय की टेस्ट 20 फॉर्मॅट लॉन्च करताना अभिमान वाटतोय. तुम्ही जर 13 ते 19 या वयोगटातील असाल आणि cricket हा खेळ आवडीने खेळत असाल तर ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. त्यामुळे टेस्ट 20 या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन आपलं नाव रजिस्टर करा, असं आवाहन त्यानं केलं आहे. या नव्या फॉर्मॅटमधून क्रिकेटचा उत्साह तर आणखीन वाढेलच, पण तरुण खेळाडूंना भरपूर संधी मिळतील असं आता बोललं जात आहे. त्यामुळे टेस्ट 20 हा नवा फॉर्मॅट क्रिकेटमध्ये किती सक्सेस होतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. दरम्यान याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं? तुमचं प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.